हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ इव्हनिंग म्हणेन, म्हणजे इव्हनिंगची वेळ आहे. आजचा वार मंगळवार आहे आणि आज होतं गौराई विसर्जन. तर गौराई विसर्जन केलं मी, म्हणजे त्यावरती तुमची कमेंट होते की ताई शिदोरी वगैरे गौराईसोबत देत नाही आहे का असं तसं. तर कशा पद्धतीने शिदोरी द्यायची ते मला माहिती नाही, म्हणजे कधी आम्ही दिली नाही. म्हणजे थोडक्यात तुम्ही सांगितलं तर समजेल की कशा पद्धतीने काय काय करायचं आहे. फक्त तुम्ही एवढंच विचारलं की गौराईसोबत शिदोरी देत नाही आहे का. तर गौराई विसर्जन झालं, म्हणजे जशा पद्धतीने आपल्या घरी होतं तशाच पद्धतीने मी केलं. थोडंसं सुनं सुनं वाटत आहे, कारण सकाळपासूनच वाटत होतं की आज गौराई विसर्जन होणार, घर भरून दिसतं ना एकदम. गौराई मी म्हणजे उत्तरपूजा केली, गौराई विसर्जन झालं, थोडंसं सुनं सुनं वाटत होतं. पण जेही सामान होतं, समोर ठेवलेलं खेळण होतं किंवा बाकीचं सगळी सामग्री सगळं मी व्यवस्थित ठेवलेले आहे. पण काहीच मी वरती ठेवलेलं नाही, कारण जमत नव्हतं. जेव्हा गौराई मी घेतली खाली तेव्हा पण तुम्ही बघितलं किती अवघड सगळं मला झालेलं होतं. स्टँडवरती मी थांबून ते एकटीने घेतलेलं होतं, एका साईडला माझा झोक जात होता. पण असं म्हणजे आपलं वजन बॅलन्स होत नाही. म्हणजे दिनेश घरी असता तर ही सगळी कामं केला असता, पण त्या दिवशी असं होतं ना की सगळं मला वेळेत करायचं होतं, म्हणजे मी कुणाचा वेट केला नाही. पण आज मात्र मी सगळं खाली ठेवलेलं आहे. जेव्हा दिनेश येईल त्यावेळेतच मी वरती ते ठेवणार आहे, कारण जमणार आहे मला वजन घेऊन ते स्टँडवरती चढवून ठेवणं होणार नाही. मी काय केलं, जितकं मला म्हणजे जमतं तितकं मी केलं, सगळं व्यवस्थित ठेवलं. स्टँडही मी खोललेलं नाही, कारण ते पण मला जमत नाही, माझ्या डोक्याच्या बाहेर आहे त्या गोष्टी. परत इकडे जे आता फराळीचं होतं सगळं मी एका मोठ्या भांड्यात भरून ठेवलेले, काही मी काढले नाही कारण ते पॅकिंग व्यवस्थितच आहे, हवा वगैरे लागणार नाही त्याला, त्यामुळे सगळे प्लेट मी तसेच ठेवलेले आहेत. बाकीचं काही मकाचे कणीस वगैरे आणलेले होते ते पण मी ठेवलं, म्हणजे सुकल्यासारखे झालेले आहेत ते आता खाता येणार नाहीत, तर ते सगळे मी गाईला देण्यासाठी ठेवलेलं आहे. परत इकडे तांदूळ घेतलेले आहेत मी, जे आता आपण समोर रास म्हणून ठेवतो ना ते तांदूळ आहे ते, तर त्याचाच आता भात बनणार. आणि जे गहू ठेवले होते ते तर आता खीर वगैरे आपल्याला बनवायचं आहे, कारण असं म्हणलं जातं की ते भाजायचं नसतं, म्हणजे आता ते पीठ दळून आणलं आणि चपाती करायची नाही आपल्याला, चपाती केली तर आपण सेकतो ना, नाहीतरी फळं वगैरे आपण करू शकतो. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार बुधवार आहे. आणि आम्ही इकडं जे गौराईचं सामान होतं ना, म्हणजे स्टँड वगैरे खोललं रात्री आणि आणि दिनेशनं, म्हणजे खूप लेट झाला होता, रात्री दहा अकरा वाजले होते. जेवण खाणं झाल्यानंतरच ते सगळं खोलण्यात आलेलं आणि खोलून तिथंच ठेवलेले आहेत, पण ते वरती मी काही ठेवलेलं नाही, कारण का इथं सगळं जे आहे ना खूप पसारा झालेला आहे. म्हणजे जेव्हा आम्ही फर्निचर बनवलं त्यावेळेमध्ये जेही लाकडीचे फळ्या तुकडे जेही होते ना ते सगळं दीपकने इथं ठेवलेलं आहे. म्हणजे ते भैया म्हणत होते की मी सगळं घेऊन जातो, कारण ते तुम्हाला कुण्या कामाला येणार नाही. पण दीपकचा विचार कसं, तेव्हा आम्ही चूल पेटवायचो, पाणी वगैरे चुलीवर ठेवायचो जेव्हा दीपक होता तेव्हा, तर त्या विचाराने ते सगळे लाकडं आम्ही इथंच ठेवून घेतलेले आहे जे फर्निचरचे उरलेले आहेत. आणि छान फळ्या पण आहेत त्यामध्ये खूप साऱ्या, पण ते सगळं इथं वरती ठेवलं, जे बाथरूमच्या वरती छत आहे ना तिथं आम्ही ठेवलेलं आहे. आणि ते मला काही दिसत नाही ना, वरती जाता येतं मला.
गेलं तरी दिनेश किंवा दिनेशचे पप्पा जात असतात. आणि तिथे इन्व्हर्टरची बॅटरी पण ठेवलेली आहे, कधीतरी ॲसिड वगैरे घालण्यासाठी जातात. पण तिथं खूप सारे उंदरं म्हणजे उंदीर मामानं घर केलेलं आहे त्या लाकडामध्ये. दिनेश म्हणत होता खूप सारे इथे घाण केलेलं आहे मम्मी, आता हे सगळं आपण लक्ष्मीचं जे हे आता गौराईचं सामान आहे ते ठेवण्या अगोदर आपण अगोदर इथे साफसफाई करून घेऊया. म्हणजे आता दसरा तर आलेलाच आहे, म्हणजे दसऱ्याची साफसफाई आपली सगळ्यांची आता सुरू झालेली आहे, धावपळ सुरू झालेली आहे. पण मी इतक्या लवकर आणखीन सुरुवात केलेली नाही, फक्त इथलं वरचं जे आहे ना ते काढत आहोत. दिनेश कॉलेजला गेला, आल्यानंतर आम्ही सुरुवात केली. जी ही आपली दिवसभराची कामं होती ती मी आवरली. आज दिवसभर ना असं झालं म्हणजे थकवा खूप आलेला होता. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमचे कमेंट पण असे होते की ताई तू दोन दिवस आता आराम घे, मग त्यानंतर तुझी कामं काढ, कारण खूप थकलेली दिसत आहे, तुझा चेहरा पण सुकलेला आहे. तर खरंच खूप काळजीपूर्वक तुम्ही कमेंट करता, त्यासाठी अगदी हृदयापासून मी तुमचे आभारी आहे ताईंनो. खूप जेव्हाही तुमच्या असे कमेंट मी वाचते ना माझ्या डोळ्यातनं अश्रू येतात. तर इकडं आणखीन मी घरची साफसफाई काढलेली नाही आहे, म्हणजे जसं तुम्ही म्हणला की एक दोन दिवस रेस्ट घेऊनच मी काढणार आहे, सुरुवात करणार आहे. पण हे वरचं जे आहे ना मला एकटीला जमणार नाही. ज्या दिवशी दिनेश घरी आहे किंवा ज्या दिवशी त्याला सुट्टी आहे त्या दिवशीची कामं करायची आहेत. फक्त ते वरचं जे आहे ना आता फर्निचरचे जेही उरलेलं सामान आम्ही ठेवलेलं होतं, फळे आहेत, काही फ्लावूड आहे, हे ते खूप सारं ठेवलेलं आहे. तर ते सगळं दिनेश एक एक खाली देत आहे आणि मी ते ठेवत आहे हॉलमध्ये. बघू शकता आता पूर्ण हॉलची काय अवस्था झालेली आहे. इकडं आहे गौराईचं सगळं, म्हणजे ते स्टँड वगैरे खोललेलं सगळं सामान इकडच्या बाजूला ठेवलं, काही विटा ठेवलेल्या आहेत ते पण मी वरती नेऊन ठेवलं नाही. म्हणजे मी काल आणि आज आरामच घेतलेला आहे. आणि आता ही दुपारची वेळ म्हणजे दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत. दिनेश पण आज कॉलेजमधून थोडंसं लवकरच आलेलं आहे घरी, त्यामुळे मी सगळं काढलेलं आहे, कारण घरभर ते हॉल भरून पसारा पसारा वाटत होता. तर इकडे वरती आता ते खूप सारं माती रेती त्या उंदरांनी काढलेली आहे. तर दिनेश म्हणत होता की झाडू दे, म्हणजे आपली जी घरात झाडू मारायची ती झाडू जमणार नाही, तर म्हणला खराटा घेऊन जी बाहेर झाडू मारायची असते ती मी आणून दिलेलं आहे. तर ते सगळं झाडू मारत आहे आणि खूप धुरळा पण झालेला होता. सगळे दार मी बंद केले कारण आतमध्ये पूर्ण धुरळा जात होता आणि खूप सारं ठेवलेलं आहे तिथं. म्हणजे जेव्हा दीपक दिनेश लहान होते ना खूप मस्ती करायचे, काही ते लोचंबक घे, काही आता ते काही साऊंड बॉक्स वगैरे राहायचे ना ते खोलायचं आणि त्याचं लोचंबक काढायचं. दीपक आणि दिनेश दोघंही तेच काम करायचे, इतकं डोक्यात बसायचं. मग मी चिरडेल एक वेळा काय करायचं, कुठेही फेकायचं, जसं हाताला दिसलं तसं फेकून द्यायचे. मग ते सगळं वरती टाकलेलं आहे. दिनेश तेच म्हणत आहे मम्मी बघ आम्ही जेव्हा खेळत होतो तेव्हा घेऊन तू इथे वरती टाकलं, तर आता भेटत आहेत ते. म्हणजे <laughs> लहानपणाच्या आठवणी त्याच्या परत ताज्या झाल्या. म्हणत होता मी भैया खेळत होतो तो सगळं वरती टाकत होती, खूप चिरड आणायची, घरभर ते पसारा ते खोलून टाकायचं, ते लोचंबक आणायचे, कुठेही चिटकवायचं आणि त्यामध्ये दोघांचे भांडणे पण व्हायचे. असं त्यांचा प्रकार होता. मग मला खूप चिरडायची, एकतर कामाचा लोड जास्त, मग त्या दोघा मग या दोघांचे भांडणे त्यामध्ये, मग काय करायचं, मग मी ती वस्तूच फेकून द्यायची. मला खूप राग यायचा त्यावेळेत. तर ते सगळं आता दिनेशला एक एक भेटत आहे. सगळं खाली काढलं, म्हणलं आता ते भंगारमध्ये द्यायचं, काय उपयोगाचं ते लोचंबक आणि हे ते. तर म्हणलं सगळं इकडे पोत्यात भरून ठेवणार आहे. आणि दिनेशला दिलेली झाडू तो आता झाडू मारत आहे. बघू शकता पूर्ण हॉलची काय अवस्था झालेली आहे. म्हणजे दिसायला तर जागा छोटीशीच आहे तिथं, पसारा मात्र इतका भरलेला होता. आणि अगोदर तर मी ते कांदे ठेवले होते, ते सगळे कांदे मी फेकून दिले होते त्या वर्षी, कारण मला ते दिसच ना. आणि हे मुलं जे आहेत ना कधी घरी राहतात कधी राहत नाहीत, मग ते कांदे निवडणार कोण? आणि एकतर छोटी मोठी कामं अशी करायला मुलांना आवडत पण नाही आहेत, त्यामुळे ते कांदे खराब झाले होते. तेव्हापासून मी तिथं कांदे पण ठेवत नाही, कारण जागा भरपूर आहे तिथं. पण असं म्हणजे अशी वस्तू ठेवली पाहिजे म्हणजे कधीतरी लागते. कांदे वगैरे कसं खराब होतात ते आणि हवा लागणं पण गरजेचं आहे. त्यामुळे आता कांदे ठेवणं काही बंद केलेलं आहे, पण बाकीचा असला पसारा तिथं भरलेला होता आणि त्यामध्ये उंदीर मामानं घर केलेलं आहे. तर म्हणलं या वेळेत आता हे जे हे आहेत ना फ्लावरचं जे उरलेलं सामान आहे सगळं वरती नेऊन टाकायचं. जेव्हा केव्हा काही पापडाचं पीठ वगैरे आपल्याला शिजवायचं त्यावेळेमध्ये वरच्यावरी चूल पेटवून आपल्याला ते शिजवता येतं. पण हा विचार करून मी सगळे पोते, हे जे पोते दिसत आहे ना त्यामध्ये ते फ्लावरचं सामान आहे, सगळे छोटे छोटे फळे आहेत ते आता वरती नेऊन ठेवणार आहे. तर जोपर्यंत की दिनेश तिथं वरती झाडू मारत आहे तोपर्यंत मी विटा वगैरे वरती नेऊन ठेवत आहे. खूप साऱ्या विटा मी आणलेल्या होत्या, म्हणजे पायऱ्या वगैरे मी केलेल्या होत्या ना, स्टेप केलेले होते गौराईसमोर, तेच विटा आहे त्या सगळ्या. तर एक एक वरती नेऊन ठेवत आहे, म्हणजे दोन मजली चढत जात आहे मी इतके विटा घेऊन. खरंच रात्री खूप माझे पाय दुखत होते, म्हणजे जेव्हा काम करतो त्यावेळेस काही वाटत नाही, पण नंतर खूप त्रास होत आहे. आता वयानुसारही थकवा खूप लवकर येत आहे. तर सगळ्या विटा मी वरती नेऊन ठेवून आलेले आहे आणि सगळे दारा अगोदर मी बंद केले. बघू शकता इथं किती धूळ उडत आहे, म्हणजे ती उंदरानं खूप माती रेती खूप काढलेली आहे, तिथं उकरलेलं आहे. कारण आमची नजर तिथं जात नाही आणि जिथं आपली नजर जात नाही तिथं पाला असो उंदरा असो काही असे आपली घरं करतात, मग ते तसंच झालेलं आहे तिथं. आणि एकतर हे सगळं लाकडी म्हणजे फळ्या वगैरे ठेवलेल्या होत्या, त्यामध्ये ते पण कट केलेले, खूप साऱ्या फळ्या कट केलेल्या होत्या उंदराने. काही सामान, काही डबे, काही पेंटचे डबे उरलेले जे पेंट असतं ना अगोदरचं, म्हणजे आताचं नाही, परवा जे पेंट केलं ते तर बकेटं भरून पेंट राहिलेलं आहे, ते बकेटं इथंच ठेवलेलं आहे मी खाली. वरती मी ठेवलेले होते एक दोन बॉटल्या, म्हणजे ते भैया म्हणत होते की कुठंतरी पेंट गेलं तर तितकाच पेंट तुम्हाला भेटणार नाही खरेदी, तर थोडंसं बॉटलीत भरून ठेवा. तर तेच आम्ही ठेवलेलं होतं, ते पण कधी काढलं आणि तिथंच ठेवल्या ठेवल्या ते सुकून गेलेले, पूर्ण वाळून गेलेलं आहे. ते पण बॉटल्या सगळ्या खाली काढल्या, ॲसिडच्या बाटल्या काढल्या, सगळं काढलेलं आहे. वरचं चक्री कामं करून सगळं स स्वच्छ करून घेतलं. आता परत मी सगळं स्टँड सामान जे हे आता फ्लाऊड वगैरे होते ते बांधलेलं आहे. इथे सगळे जे मोठ्या फळ्या असतात ते एका साईडला ठेवलेले, बाकीची चुरामुरा होता सगळा वरती नेऊन ठेवलेला आहे. आणि आता हे रॉड वगैरे जे स्टँडचे आहेत ते देत आहे, म्हणजे सगळी इथं वरती व्यवस्थित ठेवता येतं. जागा भरपूर आहे, पण इतकं झालं ना की तिथं नजर जात नाही, त्यामुळे उंदरं वगैरे तिथं घर करतात आणि पूर्ण घरभर फिरत असतात. कपडे असो, काही नवीन काही सामान असो, सगळं नुकसान करत आहेत. तर आता व्यवस्थित झालं ते पण, म्हणजे एक सगळ्यात मोठं काम वाटत होतं मला, कारण एकतर मला ते दिसत नाही, वरती जाता येत नाही, कुणाचा तरी वेट करावाच लागतो, तसंच झालेलं आहे. तर आज एक मोठं काम आम्ही केलेलं आहे. तर सगळं मी एक एक वस्तू वरती देत आहे, दिनेश व्यवस्थित ठेवत आहे आणि हे रॉड वगैरे सगळे एका साईडला ठेवत आहे. आणि जी फळी आहे ना मोठी ते पण अशा पद्धतीने ठेवलं आणि त्याच्या साईडला हे सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित पण बसतं, कारण आता इकडे ठेवलं तर ते सगळीकडे पसरणार होतं. तर अशा पद्धतीने दिनेशनं सगळं हे ठेवलेलं आहे. मी एक एक वस्तू देत आहे, अधूनमधून दुसरी कामं होत आहेत. तितक्यात बाबाही जेवण करायला, त्यांना जेवायला वाढलं. आता घरभर असा कचरा झालेला आहे ना, खूप धूळ झालेली आहे. तर ते सगळं झाडून फरशी पुसून घेतलं तरच इथं बसावंसं वाटणार आहे, नाहीतरी कुणाचाही पाऊल थांबणार नाही, इतकी धूळ आणि हा पसारा झालेला आहे सगळीकडे. आणि ती माती रेती खूप जास्त झाली, म्हणजे वरून झाडू मारून खाली टाकला ना दिनेश अगोदर तर सुपलीत भरला पण ते खूप जास्त होतं, त्यामुळे काही थोडंसं खाली टाकला. सगळं मी झाकलेलं पण आहे, तुम्ही बघू शकता. सगळं कवर केले, बेसिंग वगैरे सगळं वरती कपडा झाकलेला आहे मी आणि दार बंद केले होते, तरी पण इथं खूप सारी धूळ झालेली आहे आता. तर इथं जे छोटं मोठं सामान आहे, पेंटचे डबे आहे, जे उरलेलं पेंट होतं सगळं खराब झालेलं आहे ते, तर तेही मी एका पोत्यात भरत आहे, म्हणजे सगळे भंगारमध्ये घालणार आहे. ते ठेवूनही काही उपयोग नाही त्याचा, पूर्ण ते सुकून गेलेलं आहे. तर आता दिनेशला काय काय लागतं ते पण देणार आहे. आणि पेंटचे काही बकेटं आहेत, म्हणजे खूप सारं पेंट उरलेले त्या भैयानं खरंच बघा खूप फसवलं आम्हाला. एक तर पेंट इतकं महाग राहतं आणि खूप सारं आणून ठेवले, एक तर बकेटं भरूनच आहेत ते. आता मी म्हटलं वरती ठेवा, आता किचनमध्ये ठेवले तिकडचे आम्ही खूप स्पेस धरले ते बकेटं, आणि काही इकडच्या किचनमध्ये पोटमाळ्यावरती ठेवलेलं आहे. तर ते पोटमाळ्यावरचे बकेटं काय आता मला काढता येणार नाही, कारण दिनेश पण वरती गेलेला आहे. तर किचनमध्ये जितके पेंटचे बकेट आम्ही ठेवले ते मी आणून देत आहे त्याला, म्हणजे वरती ने ठेवते तिथं, म्हणजे स्पेस आहे आता तिथं वेगळं काही ठेवणार नाही. हे पेंटचे बकेटं, परत आता हे गौराईचं जे हे स्टँडचं सामान आहे तेच आम्ही ठेवलेले, बाकीचं तिथं काही नाही. इन्व्हर्टरची बॅटरी वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे. तर इथं सगळा पसारा जे आहे ना मी ते भरलेला आहे, म्हणजे सगळं भंगारमध्ये देण्यासाठी. परत काही पिशव्या आहेत, काही हे म्हणजे काही ॲसिडचे बॉटल आहेत, ते पण मी एका पिशवीत भरला आणि ठेव म्हणजे वरती ठेवायला दिलेलं आहे, एका साईडला राहील ते. एक एक बॉटला ठेवलं तर भेटत नाही, एक तिकडे जाते एक इकडे जाते, ते एक पिशवीच केलेली आहे त्याच्यासाठी. आणि शोकेस वगैरे मी कालच स्वच्छ पुसून सगळं सामान ठेवलेलं आहे इथं. जे हे आता हे आहे ना खेळ वगैरे ते सगळं पुसून ठेवले आहेत, आता ते वेगळं काढण्याची मला गरज नाही, फक्त वरच्या साईडला पुसलं, हे काम संपलं आपलं. तर आता एक एक कामं मी विचारा म्हणजे एक नियोजन करूनच करत आहे की नंतर मला जास्त कामाचा लोड पडू नये अशा प्रकारे. म्हणजे कुठलंही काम कितीही मोठं असो एक नियोजन करून चालायचं, तर ते कितीही मोठं काम असो आपलं एकदम सोप्या पद्धतीनं होतं. कारण एकतर माझी मदत करायला कोणी राहत नाही, तुम्ही बघत असता, जे करायचं एकटीला करायचं, एकटीची धावपळ खूप होते. कारण दिनेश कधी घरी राहतो कधी राहत नाही, त्याच्या पप्पांचंही तसंच आहे. गॅरेजमध्ये खूप जास्त कामं असतात त्यांना, कधी कधी जेवण करायलाही वेळ नसतो, तसं आहे त्यांचं. तर त्यांची तरी आशा अपेक्षा नाही आहे मला, जे करायचं एकटीला करायचं आहे. मग मी काय करते, एक नियोजन करते की अशा पद्धतीने ही कामं मला आवरायची आहेत. आणि स्वयंपाक पाण्याचा अगोदर आवरते, म्हणजे किचनची कामं अगोदर मी आवरते, कारण सगळ्यांचं जेवणं खाणं हे म्हणजे मॉर्निंगला आणि दुपारचं दोन टाईमचं मी अगोदरच करून घेते आणि मग मी ह्या कामाला सुरुवात करते. कितीही जास्त कामं असो नंतर डिस्टर्ब होत नाही आपल्याला, म्हणजे तिकडे धावपळ इकडे धावपळ होणार नाही आहे, म्हणजे एक हातात काम घेतलं की ते कंप्लीट होतं. तर इकडे बघू शकता किती कचरा झालेला आहे, म्हणजे ते फक्त माती आणि रेतीचा आहे, दुसरा कचरा काहीच नाही आहे इथं. तर सगळा पसारा मी वरती ठेवायला दिला आणि जे भंगारमध्ये द्यायचं आहे ते ठेवलं. काही इकडं पेपर वगैरे जे बेकार आहेत ते पेटवून देणार आहे, ते एक बकेट भरलेलं आहे मी. आणि सगळं अगोदर मी झाडून घेते पूर्ण घर, कारण पूर्ण घरात आता धूळ खूप झालेली आहे आणि भिंतीवरती पण ही धूळ खूप पडलेली आहे, म्हणजे वरून ते झाडलं आणि सगळीकडे ते उडालेलं आहे. तर ते भिंती पण मला झाडून घ्यायची. आणि एक झालं ना की जाळी जे काढतो ना आपण ते, ते झाडून हे खराब झालेलं आहे. जे समोर जे जाळी काढायचं असतं ना तेच मोडून गेलेलं आहे, बाकीचा दांडा सगळा व्यवस्थित आहे. तर दिनेशला म्हटलं म्हणजे ते जॉईंटही करायचा आम्ही प्रयत्न केला पण ते होतच नाही आहे. तर मला एक दुसरा झाडू घेऊन ये, आता साफसफाईला लागणारच आहे. आता खुर्च्या टाके घालेन किंवा स्टँड लावून जर मी जाळी काढली किती म्हणजे किती म्हणून ते सरकवायचं आणि किती हे करायचं, खूप धावपळ होणार आहे. आणि स्टँडवरती थांबायला थोडंसं मला भीती पण वाटते, कारण एका साईडला झोक जातो जेव्हा आपण झाडू वगैरे मारतो.
त्यामुळे म्हटलं की एक नवीन झाडू घेऊन ये, ते खाली थांबूनही पूर्ण छतची जी आहे ना मी व्यवस्थित ते साफसफाई करू शकेन अशी झाडू घेऊन ये. म्हणजे जी मोठ्या आकाराचे भेटतात आणि ते फोल्ड करायचे पण असतात, म्हणजे स्टँड छान असतं त्याचं, एकात एक फोल्ड होतं ते. अगोदर आम्ही आणलेलं होतं पण ते सगळे आता खराब झालेले आहेत. आता एक नवीन झाडू आणायचाच आहे. तर इकडे बघू शकता सगळा कचरा मी बकेटात भरलेला आहे, खूप सारा कचरा, खूप सारा धुरळा आता यावेळेस झालेला आहे. तर दोन चार दिवस झाले इतका कामाचा लोड झालेला आहे, थकवा पण खूप आलेला आहे. तर आता दोन दिवस तरी मी काहीच काढणार नाही, आता झालेलं आहे हे सगळं. आता दोन दिवस मी आरामच घेणार आहे, मग त्यानंतर म्हणजे फक्त स्वयंपाक, जेवण, खाणं यापेक्षा दुसरी कामं मी करणार नाही आहे, कारण या कामामध्ये स्वतःकडे आपलं लक्ष जात नाही आहे. कामं खूप सारे आहेत, खूप सारे आहेत, हा विचार करून काय करतो आपण दिवसभर त्या कामात असतो आणि अशामुळे तब्येत पण बिघडू शकते. त्यामुळे स्वतःची काळजी घेणंही गरजेचं आहे. कितीही कामाचा लोड असो, एक थोडा वेळ स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे. तर इकडं पूर्ण घरात मी झाडू मारून घेतलेले आहे. सगळा कचरा, जे भंगारचं सामान आहे, जे मला पेटून द्यायचे कवर वगैरे जेही होते खराब पेपर, ते सगळे एका बकेटात भरलेले आहेत. आणि आता मी काही ते पेटवणार नाही, आता सकाळी बघूया. आता झालेलं आहे, आजची कामं सगळी संपली आहेत. आता परत भांडे कुंडे किचनमध्ये खूप सारे झालेले आहेत. तर आता किचनची कामं, स्वयंपाक पाणी हे सगळं आता मला करायचं आहे. पण अगोदर मी पेंटची जी बकेट आहेत ते मी अगोदर दिनेशला देत आहे वरती ठेवण्यासाठी. म्हणजे आता इकडच्या किचनमध्ये पोटमाळ्यावरतीही चार पाच बकेटे मी ठेवलेले आहेत आणि एक पोतं पण आहे, त्यामध्ये ब्रश वगैरे असली वस्तू आहे. पण आता ते मला घ्यायला येणार नाही आहे. दिनेश तेच म्हणते मग मी ते काढून दे, आता वरती चढलेलं आहे सगळं व्यवस्थित ठेवेन, पण होणार नाही म्हणलं आता ते मला घेताच नाही, खूप वजनदार आहेत ते. तर जितकं इथं किचनमध्ये आहे तितकं मी दिलेलं आहे, म्हणजे मला घेता येतं. हे पण खूप वजन आहे, त्यामध्ये पेंट जे आहे ना अर्धा अर्धा बकेट राहिलेलं आहे. तर आता किती दिवस ठेवायचं आणि कसं ठेवायचं ते समजत नाही. हे घट्ट झालं ना फेकून द्यायच्याच कामाचं आहे आणि खूप महाग असतं. पण त्या भैयानं खूप मोठा धोका दिला की इतकं लागणार आहे म्हणून आणायला लावलं आणि त्याने ते पेंट व्यवस्थित केलं नाही. नंतर येतो म्हणले पण आले पण नाहीत, पूर्ण पैसे पण घेऊन गेले, परत आले पण नाहीत आणि पेंट पूर्ण नुकसान झालेलं आहे, कारण बाहेर थोडंसं पेंट लावायचं आम्हाला राहिलेलंच होतं. तर असो, तर इकडं सगळं ब्रश वगैरे एका बकेटात मी भरलेले आहेत, ते बकेट दिलेलं आहे. परत बाकीचे पेंटचे सगळे बकेट मी दिलेले आहेत. असो ताईनो, कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार गुरुवार आहे, तर सगळ्यांना शुभ गुरुवार, शुभ सकाळ. तर आतमधली सगळी कामं माझी झालेली आहेत, अंगणाचं झाड नाही झालेले, फक्त बोरवेल चालू करायचं राहिलेलं होतं. तितक्यात यांची घाई गडबड सुरू झाली होती की जायचं होतं त्यांना. तर अगोदर सगळ्यांना मी चहा करून दिलेला आहे आणि त्यानंतर मग मी माझ्या कामाला लागलेले आहे. बघू शकता वातावरण खूप छान झालेले, म्हणजे पाऊस नाही आहे, एकदम कोवळं कोवळं ऊन आणि छान अशी गार हवा, खूप छान झालेली आहे यावेळेचं वातावरण. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सात सव्वा सात वाजलेले, थोडासा लेट झालेले मला अंगणाची साफसफाई करायला. तर असो, इकडं पूर्ण पोर्च मी धुवून घेतलेला आहे आणि वायपरनं पूर्ण पाणी काढलेलं आहे. आणि अशामध्ये बाबा आले ना मला खूप भीती वाटते, म्हणजे ते सगळं निष्ठतं खूप, एकदम बाहेरून येतात आणि गच धरत नाहीत साईडला. मग मी काय करते, जेव्हा बाबा बाहेर असतात त्याच वेळेत पाणी टाकत असते, पण जेव्हा मी बोरवेल चालू केलं तेव्हाच बाबा आलेले होते. तर काही नाही, वायपरनं पूर्ण पाणी काढलेलं आहे आणि चिमण्यांना तांदूळ पण टाकलेले, चिमण्याची चिवचिव सुरूच असते जोपर्यंत की तांदूळ टाकत नाही तोपर्यंत.
आता मी रांगोळी काढून घेते आणि बाकीची सगळी कामं आता इथून सुरू होणार आहेत. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की आज मी कुठलीच कामं मी काढणार नाही, आज निवांतच मी, एकतर उपवासाचा दिवस आहे त्यामुळे आज कुठलीही कामं मी वाढवणार नाही आहे. तर रांगोळी काढून झालेली म्हणजे बाहेरची सगळी कामं केली, गेटही मी ओढून घेतलेला आहे. आता <laughs> लागूया आतमधल्या कामाला. आमचे राजकुमार बसलेत निवांत, म्हणजे आज सुट्टी आहे दिनेशला, तर बसलेला आहे निवांत. तर चिमण्यांना मीही तांदूळ टाकलेले होते आणि हा पण टाकत आहे. म्हणजे त्याला वाटतं की मी थोडेसे टाकते आणि चिमण्याला जास्त लागतं, मग खूप सारे टाकतो पूर्ण पायदुळीमध्ये. ते चिमण्या दिवसभरी खाले तरी सरत नाहीत, मोठमोठ तांदूळ टाकतो, तितकं कुठं खाणार आहे ते. तर आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि डाळ मी अगोदरच लावलेली आहे. काही पसारा झालेला आहे ते सगळं मी काढलं, म्हणजे वही आणि पेन मी किचनमध्ये ठेवत असते, कारण काही विसरलेलं मग लिहिण्यासाठी. तर असं ताईनो हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. बाय.